ट्रेसिंग अक्षरशः विदिन आवरमध्ये झाली. आणि just to let you know की आमच्या बॅगमध्ये आयफोन होता, जो कालच माझ्या हजबंडने मला बर्थडेसाठी गिफ्ट केलेला. नथिंग वनचा एक फोन होता, माझ्या सासूंचा एक मोबाईल होता, माझे दोन मंगळसूत्र होते, एक गळ्यात घालायचं, एक हातामध्ये घालायचं आणि आमचे दोन वॉलेट होते. त्याच्यामध्ये ऑलमोस्ट 3200 रुपीजची कॅश प्लस आमचे सगळे debit cards, credit cards, PAN card, Aadhaar card, सगळे डॉक्युमेंट्स होते. टोटल जर याचं एस्टिमेशन काढलं तर that is approximately 2,55,000 and so on minimum amount, but it was a huge amount for us. खूप जास्त अमाऊंट होती आणि आम्हाला खरंच वाटलं नव्हतं की तो फोन भेटेल, कारण की आम्हाला असं वाटलेलं की ऑटो गाय पटकन आणून देईल, but that wasn't the case. असं काही झालं नाही. तर ह्या पूर्ण ह्याच्यामध्ये special thanks to Mister Yogesh Sanap, अत्यंत हेल्प आम्हाला केली. त्याच्यामध्ये कुर्णे सर आणि देवीदास पोटे. पोलीस स्टेशनमध्ये आम्ही फक्त आमचे एकदाच फेरी व्हायचे, ते म्हणजे पासपोर्ट व्हेरिफिकेशनसाठी. फर्स्ट टाईम आम्ही पोलीस स्टेशनमध्ये आलो and the experience was wonderful. So thank you, thank you, thank you so much to all of you. Thank you.